आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
सांगतील आम्ही राम मंदिर उभारलं साहेब. नव्वदच्या ऑक्टोंबरच्या तीस तारखेला मी स्वतः त्यावेळेस चोवीस वर्षाचा होतो, त्यावेळेस कार सेवेला गेलो, ज्यावेळेस प्रथम कोठारी बंधूचं शहीद झाले होते. तीस ऑक्टोबर नव्वदची आणि दोन नोव्हेंबरच्या कारसेवेमध्ये मी होतो. दोन नोव्हेंबरच्या गोळीबारामध्ये ज्यावेळेस आम्ही धावत होतो, माझ्या समोर एक जण शहीद झाला. तो कुठला आहे म्हणून या जिज्ञासेपोटी त्याला पाया आत नेलं साहेब. त्याच्या खिशातून कागद पडला, एक पिवळी चिठ्ठी होती, त्यावर लिहिलेलं होतं राम शरण गुप्ता, ग्राम सुजागंज, पोस्ट सातेल, बिहार. हनुमानगडीला प्रेत जमा झाले. शरयू नदीमध्ये लोकांच्या रक्ताचे पाट वाहले. आम्ही सुद्धा रक्त सांडलं. म्हणून उद्धवजी जे सांगतात आमचं हिंदुत्व लबाड नाही, हृदयात राम आणि हाताला काम, हे आमचं हिंदुत्व आहे.